नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी आज संगमेश्वर कोंडे गावात एक छोटंसं मंदिर आहे आमच्या चौंडाई देवीचं. तर तिच्यासाठी मी एक छोटंसं गाणं लिहिलं आहे, तर तुम्ही मला सांगा ते कसं आहे. चला तर आपण सुरुवात करूया.
कोंडे गावची आई माझी चौंडाई, कोंडे गावची आई माझी चौंडाई, मी नतमस्तक होते ग आई तुझ्या पायी, मी नतमस्तक होते ग आई तुझ्या पायी. काही नको ग मला या तुझ्या लेकीला, काही नको ग मला या तुझ्या लेकीला, तुझी साथ पाहिजे कायम मला ग सोबतीला, तुझी साथ पाहिजे कायम मला ग सोबतीला. दरवर्षाला येतो ग आई शिमगा सण, दरवर्षाला येतो ग आई शिमगा सण, तुझं आगमन होईल आमच्या घरात खूप छान, तुझं आगमन होईल घरात आमच्या खूप छान. कोंडे गावची आई माझी चौंडाई, कोंडे गावची आई माझी चौंडाई, मी नतमस्तक होते ग आई तुझ्या पायी, मी नतमस्तक होते ग आई तुझ्या पायी.